शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक. नवीन नाशिक प्रभाग क्रमांक 25 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात बैठक संपन्न. सविस्तर वृत्तांत. नवीन नाशिक प्रभाग क्रमांक 25 या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची येणाऱ्या निवडणुकीत संदर्भात शिवसेना नेते अतुल भाऊ लांडगे व शिवसेना नाशिक विभाग संघटक तसेच इच्छुक उमेदवार योगेश नाना गांगुर्डे यांच्यामार्फत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी येणाऱ्या महानगरपालिकेत निवडणुकीसंदर्भात बूथ वाईज यंत्रणा कशी राबवता येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात येणाऱ्या काळात याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. येणाऱ्या काळात मोठ्या एकजुटीने शिवसेना वाढवण्याकरता प्रयत्न करणार असल्याचे सांगण्यात आले व महानगरपालिकेत भगवा झेंडा फडकवण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. शिवसेना विधानसभा प्रमुख सुभाषभाऊ गायधनी, ज्येष्ठ नेते विष्णू पवार, बंडू शेठ दळवी यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोठ्या जोमाने काम करून सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना केलेल्या कामांचा लेखाजोखा हे जनतेसमोर मांडण्याचे आवाहन करण्यात आले, जेणेकरून शिवसैनिक यांच्या नेतृत्वात महानगरपालिकेवर भगवा कसा फडकवायचा याबाबत विचारविनिमय यावेळी करण्यात आला. यावेळी प्रभागातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक.
जातीने मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिले. छोट्या छोट्या खाली एका फोनवर फक्त अर्ध्या एक तासातच सर्वजण आले. त्या सर्व शिवसैनिकांचे मी आभार मानतो. येत्या काळात प्रभाग क्रमांक 25 मध्ये शिवसेना ही अशी दाखवू की जे आपल्या शिवसेनेतून सोडून गेले त्यांना वाटलं की शिवसेना संपली, पण त्यांना सुद्धा आपण शिवसेना कशी दाखवू याबद्दल येत्या काळात त्यांना दाखवून देऊ, हे तुम्हाला आम्ही आश्वासन देतो. आणि हे जे शिवसैनिक आहे हे हाडामासाचे आणि कट्टर शिवसैनिक आहे आणि हे तुम्हाला शेवटपर्यंत साथ देतील. पण तशीच साथ तुम्ही आम्हाला द्यावी मी तुमच्याकडनं विनंती करतो. खरं पाहायला गेलं तर प्रभाग क्रमांक 25 हा पाया बांधायला सुरुवात झालेली आहे. तर पाया बांधताना आम्ही घर बांधून देऊ, पण त्या घरावर पाणी मारण्याची जबाबदारी तुमची राहील. ते भाडे करून दुसरं टाकू नका, वाटलं करा नामा करा, पण आम्हाला विचारून घ्या.
आम्हाला भाडे करून टाका, आम्हाला
कार्यक्रम
आम्हाला दुसरं वाटत.
बैठकीला आपण आले त्याबद्दल प्रभाग क्रमांक 25 सर्व शिवसैनिकातर्फे आपले आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.